सध्या एक भयानक व्हिडिओ सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. कर्नाटकच्या अंगुंबे नावाच्या गावातून अशाच एका झाडावर असलेल्या बारा फुटांच्या किंग कोब्राला वनाधिकाऱ्यांनी रेस्क्यू केले. या कोब्राचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहेत. बातमी पूर्ण पाहूयात, त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, ज्यामुळे आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर हा व्हिडिओ अजय गिरी यांनी आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर केला आहे. तसंच भारतीय वनसेवा अधिकारी सुशांत नंदा यांनी हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. अगुंबे ग्रामस्थांनी अजस्त्र अशा किंग कोब्राला गावातील रस्ता ओलांडताना पाहिलं. त्यानंतर नागानं एका घरातील आवारात असलेल्या झुडपात आश्रय घेतला. घर मालकाच्या निदर्शनास ही बाब आल्यानंतर त्यांनी गावकऱ्यांना सोबत घेऊन वनाधिकाऱ्यांना याबद्दलची माहिती दिली. सदर माहिती मिळताच ए आर आर एसच्या अजय गिरींनी आपल्या सहकाऱ्यांसह पाचारण केलं. नागाला रेस्क्यू करण्यापूर्वी अजय गिरींच्या सहकाऱ्यांनी गावातील लोकांना काय करायला हवं आणि काय टाळायला हवं याची माहिती दिली, जेणेकरून रेस्क्यू ऑपरेशन दरम्यान काहीही गडबड होऊ नये, कारण बारा फुटांचा नाग तावडीतून सुटल्यास मोठा गोंधळ उडू शकतो. त्यानंतर अजय गिरी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी काही मिनिटात झुडपावर आश्रय घेतलेल्या किंग कोब्राला सुरक्षितपणे बाहेर काढलं आणि त्याला बॅगेमध्ये भरलेला आहे. अजय गिरी यांनी या ऑपरेशनची माहिती देण्यासाठी लिहिलेल्या पोस्टमध्ये असं म्हटलंय की सदर किंग कोब्राची माहिती मिळाल्यानंतर आम्ही गावात आलो. त्यानंतर ग्रामस्थांशी संवाद साधून रेस्क्यू करण्यासाठी योजना आखली. सुरक्षितपणे नागाला रेस्क्यू केल्यानंतर आम्ही ग्रामस्थांमध्ये जागृतीही केली. तसंच सापांबद्दल अधिक माहिती असलेले पत्रक गावकऱ्यांना वाटले. त्यानंतर वनाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत किंग कोब्राला नैसर्गिक अधिवासात सोडलेला आहे.